मन ज्योति तन ज्वाला, हिम्मत है हिमाला, जनगण का अधिनायक,
आपली निशाणी
रखवाला, जिनका न था कोई साथी सहारा, तू उनका मसीहा बना। साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू.
तू सांग सुनले चालू हरभरा पैराले कशी हरभरा पैराले मला मतदान देवाने धनुष्य बांधले.
भारती गंगाधर पगार, राहणार वाक्याचे. मी माहेरीच राहते चिंचावडमध्ये. तर भुसे साहेबांनी खूप चांगले कामं केले, आम्हाला त्यांचा खूप आभार आहे. आणि पुन्हा गरिबाचे वाली आहे, गरिबांसाठी धावता येते आणि आठवून पुढे पण अपेक्षा आमची की साहेबच पाहिजे.
अशा माणूस होणार इतका भारी माणूस शे, कुठलं बी काम कोणले बी आ, ते त्यामुळे इतकं समाधानी वाटत की आम्हाला दादा येवालेच पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तर काहीच पण सांगितलं बरं का मी.
हा, तुम्ही आल्या आल्या मला बोलणार बहीण, मला पेढा देवाले बुवा.
हा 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 आपलं मतदान कुठे जाणार नाही, शंभर टक्का म्हणच नाही.
हम्म.
अन्न जो परिवार शे सगळा अन्न बोरड्या वाळा परिवार शे म्हणा भाऊंच्या वावरात राहते म्हणजे गावात राहते सगळा सगळा दादा करतानाच मतदान शे, सगळं असे.
हम्म.
आणि मी ते भगवंत एकच सांग, बस येवालेच पाहिजे. आनंदी आनंद. रामना हातातलं धनुष्यबाण शे, ते धनुष्यबाण त्यावर शिक्का माराना, अजिंक्य कराना, बास बास बास.
हा. बस बस बस, तुम्हाला आशीर्वाद राहू.
म्हणतेच नाही आम्ही पगार शे आमना म्हातारा माणसाच तेच कयर शे.
ना आमच्या दहा वरी जाणार पगार करायची. मग ते आम्ही ऐकत सुतच आम्ही इच्छा अशी.
दादा भुशांना चांगलं शे. हा इच्छा शे आमले मान्य शे आमले.
हम्म. आम्ही आम्ही तुम्ही त्याच्या घ्या तरी आम्ही तेच चालू राहायची. आपण ज्यानी पोळी खाली त्याला टाळी वाजवायला
हा तेच शे मग. आपण टाळी वाजूच म्हणतो.
तेवढा पगार नसा आमचा दवाखाना कोण करतं?
कोण देतं, कोण खावायला देतं?
हं? खरंच
या जगमा आंधळ उशतच का?
शेतात प्रत्येकला शेत प्रत्येकला भाकरी घालतच नाही म्हणत मी, पण या शिडीला ते आमने दवाखाना होई राहिला, दुःख सुख जाणार राहिना.
हां सुया गोळी ते देतात बाई. हां जाऊ दे जे होईल ते, पण भगवान नंगी जावं पाहिजे.
मग ये पांडुरंग करी विषय साहेब जेव्हा एवढी इच्छा अशी.
हां आमना या शिवारले पाणी पुणी चांगली हा यावाला पाहिजे, गाव सुधारलं पाहिजे.
मग मग आमना गाव सुधार, आमना गावले रोड बना, सगळी सोय काढी दिली विषय साहेबने.
हां हां.
हे माझं पहिलं मतदान आहे आणि माझं मतदान हे धनुष्यबाणालाच असणार आहे. लाडकी बहीण योजनेमुळे मला खूप आधार मिळाला आणि आमची सर्वांची दिवाळी खूप आनंदात साजरी झाली.
नमस्कार, माझं नाव कल्याणी रवींद्र बागुल. यावर्षी मी यंदा पहिल्यांदाच मतदान करणार आहे. तर माझं मत मी श्री दादाजी भुसे यांनाच देऊन व विजेतेपद आम्ही मिळवून देऊ. धन्यवाद.
स्नेहल उदयसिंग तवर, गावाचे नाव कोठरे, तालुका मालेगाव. आपण भाग्यशाली आहोत की आपणास दादासाहेबांसारखे कर्तृत्ववान, शेतकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे जाणकार असे नेते पाचव्यांदा निवडून देण्याची संधी मिळत आहे. मित्रांनो, दादासाहेबांनी अहोरात्र कष्ट करून व सरकार दरबारी पाठपुरावा करून मालेगाव तालुक्याची राज्यात एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. दादासाहेबांनी काष्टी येथे सहाशे पंधरा एकर जागेवर सहाशे पंधरा एकर जागेवर भारतातील सर्वात मोठ्या कृषी विज्ञान संकुलाची निर्मिती केली. तसेच अगोदर एन डी एमध्ये मुलींना प्रवेश मिळत नव्हता. दादासाहेबांच्या पाठपुरावा पाठपुराव्यामुळे आता मुलींना एन डी एमध्ये प्रवेश मिळू लागला एन डी एमध्ये मुलींना प्रवेश मिळू लागला. व तसेच अगोदर अगोदर गिरणा व मोसम नदीवर बंधारे नव्हते. दादासाहेबांच्या पाठपुराव्यामुळे आता गिरणा व मोसम नदीवर बंधारे बांधून झाले, ज्यामुळे हजारो एकरच्या जमिनी बागायती झाल्या. व तसेच मालेगाव येथे दादासाहेबांनी महिला व बालकांसाठी शंभर खाटांच्या सुसज्ज रुग्णालयाची निर्मिती केली सुसज्ज रुग्णालयाची निर्मिती केली. व तसेच मालेगावातील जनतेला अध्यात्माची गोडी लागावी व तरुण वर्ग व्यसनाच्या आहारी जाऊ नये म्हणून त्यांनी पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या तोंडून शिवमहापुराण कथेचे आयोजन केले. म्हणूनच माझी आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे की दादासाहेबांच्या धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना हजारो पट मतांनी विजयी करावे.
दादा भुसे की जय हो.
युवांशी सांग ना, आपल्या मालेगावचे आमदार कोण होणार?
आपले दादा भुसे साहेब. दादा भुसे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपल्या भुसे साहेबांच्या विषय लय हार्ड आहे. साहेबांकडे उमेदवारीचं कार्ड आहे.
छत्रपतींचा आदर्श घेऊन उचलली कमान रे, दादासाहेब भुसे आपल्या मालेगावची शान रे, मालेगावची शान रे.